येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
पहाटेच्या सुमारास कचऱ्यातून प्लास्टिकच्या बाटल्या गोळा करत असताना चाकणमधील एका तरुणाला चोर समजून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून लेबर कॅम्पमधील पत्र्याच्या खोलीमध्ये डांबून ठेवून पुन्हा पाईपने मारहाण केली. उपचार सुरू असताना शुक्रवारी त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून पाच जणांना अटक केली आहे. गोपाळ विनायक पवार वयवर्षे एकोणीस, राहणार लमानवस्तीजवळ चाकण, तालुका खेड असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी अनिल गंडेश्वर राम वयवर्षे तेहतीस, गौतमकुमार रामचंद्र प्रसाद वयवर्षे बावीस, ब्रिजेश सुभाष प्रसाद वयवर्षे चोवीस, कमलेशा लालजी यादव वयवर्षे वीस, शैलेंद्रकुमार बचन प्रसाद वयवर्षे तेवीस, सर्वजण राहणार life park labour camp, Dudulgaon, Alandi अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. ही घटना डुडुळगाव रोडवरील सोसायटीजवळ पहाटे दोन वाजता घडली. याबाबत गोपाल पवार याच्या पत्नीने फिर्याद दिली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे जाताना उत्तर पुणे जिल्ह्यातून काढलेल्या रॅलीदरम्यान गर्दीत शिरलेल्या चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. चाकण पोलीस ठाण्यात या प्रकरणी काही गुन्हे दाखल करण्यात आले असून अशा अनेक घटना घडल्याची बाब समोर आली आहे. चाकणमध्ये आलेल्या रॅलीमध्ये शहरासह राज्य आणि जिल्हाभरातून समाजबांधव सहभागी झाले होते. यावेळी रॅलीत सहभागी झालेल्या काही पुरुषांच्या गळ्यातील सोन्याची चैन गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी लंपास केल्यात. लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने, अनेकांचे पैसे आणि मौल्यवान वस्तू या गर्दीचा फायदा घेत शिरलेल्या चोरट्यांनी लांबविल्या आहेत. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रोहन संजय बिरदवडे वयवर्षे एकतीस, राहणार चाकण, मार्केट यार्डजवळ, तालुका खेड यांची रॅली दरम्यान गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात इसमानं गळ्यातील एकोणतीस ग्रॅम वजनाची सोन्याची चैन नकळत काढून घेतली. त्याचप्रमाणे संजय यशवंत शेळके आणि भानुदास अशोक गारगोटे या दोघांच्याही गळ्यातील सोन्याची चैन रात्री साडेदहाच्या दरम्यान चाकणमधील तळेगाव चौकात रॅलीतील गर्दीचा फायदा घेऊन लंपास केली आहे. या तिघांच्या गळ्यातील सोन्याच्या चैन लंपास झाल्याची नोंद चाकण पोलिसांत करण्यात आली आहे. याशिवाय सव्वीस ग्रॅम वजनाची सोन्याची चैन आणि सोन्याचे पेंडल लंपास झाल्याची तक्रार महेश मारुती जगताप वयवर्षे बेचाळीस, राहणार रानुबाई मळा चाकण यांनी चाकण पोलिसांत दिली आहे. जगताप रॅली पाहण्यासाठी थांबले असताना अज्ञातांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन त्यांच्या नकळत लंपास केली आहे. याशिवाय आणखी काही घटना घडल्या असून त्यांच्या नोंदी चाकण पोलिसांत नसल्याचे समजते. दरम्यान खूप मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी उपस्थित असताना पोलिसांच्या नाकावर टिचून गर्दीत शिरलेल्या चोरट्यांनी मोठ्या प्रमाणावर लूट केल्याची बाब समोर आली आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील अत्यंत वरिष्ठ अधिकारी सकाळपासूनच या भागात बसून नेमकं काय करत होते असा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान राजगुरुनगर शहरात देखील याच गर्दीत काही चोरटे शिरल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणी खेड पोलिसांत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
आकाश अनिल सांडभोर वयवर्षे पस्तीस, राहणार थिगळस्थळ राजगुरुनगर यांनी खेड पोलिसांत दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजगुरुनगर मार्केटयार्ड समोरील येवले चहा दुकानाच्या समोर गर्दीत अशा नेक घटना घडल्याची बाब समोर आली आहे. एक लाख वीस हजारांची आकाश अनिल सांडभोर यांच्या गळ्यातील तीन तोळ्याची सोन्याची चैन आणि सोन्याचे पेंडंट चोरट्यांनी लंपास केले. गुरुदास लक्ष्मण कराळे यांच्या गळ्यातील एक तोळ्याची पातळ बॉक्स डिझाईन असलेली सोन्याची चैन चोरट्यांनी लंपास केली. गुरुदास लक्ष्मण कराळे यांच्या पाकिटातील रोकड तसेच अक्षय मिनीनाथ पाचारणे यांच्या पॅन्टीच्या खिशातील रोकड लंपास झाल्याच्या तक्रारी खेड पोलिसांत दाखल झाल्या आहेत. नोटरी वकिलाच्या सही शिक्क्याचा बोगस वापर करून समजुतीचा करारनामा केला. तसेच सदरचा हा स्टॅम्प राऊत पूर्ण नाव आणि पत्ता नाही यांनी विकत घेतला. यावरून दोघांच्या विरोधात चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नोटरी वकील संजय नामदेव वाहने वयवर्षे चौसष्ट, राहणार दत्तनगर, दिघी, पुणे यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून माणिक देवराम राऊत वयवर्षे बासष्ट, राहणार बालाजीनगर, मेदनकरवाडी व आणखी एक राऊत नामक व्यक्ती पूर्ण नाव आणि पत्ता निष्पन्न नाही अशा दोन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेलपिंपळगाव परिसरात देशी दारूची विक्री केल्याप्रकरणी दोघांवर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल विश्वास धेने राहणार मोहितेवाडी व सुलभ सचिंद्रनाथ विश्वास राहणार मोहितेवाडी, चाकण शिक्रापूर रोड, चाकण, तालुका खेड अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे शेलपिंपळगाव या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू विक्री केल्याप्रकरणी एका पासष्ट वर्षीय महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिच्याकडून प्लॅस्टिकच्या कॅनमधील हातभट्टी दारू जप्त करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पुणे नाशिक महामार्गावर I F I कंपनीजवळ देखील गावठी हातभट्टीची दारू विक्री करताना नजीर शेख वयवर्षे पंचावन्न, राहणार नाणेकरवाडी याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून गावठी हातभट्टी दारू हस्तगत करण्यात आली आहे.
आष्टे येथील एका अल्पवयीन मुलीस फूस लावून चाकणमध्ये पळवून आणलेल्या एकास तब्बल चार वर्षानंतर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि खबऱ्यांच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीच्या आधारे चाकण औद्योगिक वसाहतीतून ताब्यात घेतले असून मुलीला तिच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. आष्टे येथील एका अल्पवयीन मुलीस सेलगाव तालुका परतूर येथील एका मुलाने अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी फूस लावून पळवून नेले होते. अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट कक्षाकडे तपासावर असलेल्या गुन्ह्यापैकी आष्टी येथील हा गुन्हा देखील ऐरणीवर होता. मुलीचा काहीही तपास न झाल्याने गुन्ह्याच्या पुढील तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. गुप्त बातमीदाराकडून आरोपी व पीडिता यांची माहिती काढण्यात आली. यावरून आरोपी व पीडित हे चाकण तालुका खेड जिल्हा पुणे येथे राहत असल्याची माहिती जालना येथील अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटला मिळाली. या पथकाने चाकण येथून अल्पवयीन मुलगी व आरोपी यास ताब्यात घेतले. खूप मोठ्या प्रमाणावर बोंबाबोंब झाल्यानंतर खेड पोलिसांनी लुटमार होणाऱ्या अवैध धंद्यांवर कारवाया सुरू केल्या आहेत. राजगुरुनगर तालुका खेडगावच्या हद्दीत जुना मोटार स्टँड मच्छी मार्केट येथे अल्फे शबीर मोमीन वय चोवीस वर्षे राहणार कुंभारवाडा राजगुरुनगर हा लाल काळा टायगर नावाचा जुगार पैशावर खेळत असताना मिळून आला असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पोलिसांनी यातून जुगाराचे साहित्य नाश केले आहे.
खेड तालुक्यातील चासकमान धरणाचे सीसीटीव्ही बंद असल्याचे स्थानिकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवले आहे. प्रशासनाच्या या गलथान कारभाराने धरणांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मुंबईत अनेक डबेवाला कामगारांनी शनिवारी तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्यासोबत दोन डबे आणले होते. एक डबा आपला तर दुसरा डबा मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी झालेल्या आपल्या उपाशी समाज बांधवांसाठी. मुंबईमध्ये नरिमन पॉईंट येथे डबेवाला कामगारांनी हे डबे आपल्या समाज बांधवांकडे सुपूर्द केले.
आज मुंबईमध्ये अनेक डबेवाल्यांनी संकल्प केला होता की जे काही मराठा आंदोलक मुंबईमध्ये आले आहेत, उपाशी पोटी आहे, घरून निघताना दोन डबे घेऊन यायचे आहेत. थोडासा अल्पोहार घेऊन गडदगावचे सरपंच चंद्रकांत शिंदे आणि रामभाऊ रौंदळ सोबत पोखरकर सरपंच महाराज आलेले आहेत, आमचे मुख्य साहेब आलेले आहेत, ही सगळी मंडळी इथे आलेली आहेत. फक्त एकच त्यांनी लक्षात घेतलं होतं की जो भुकेला मराठा आहे, आंदोलन करता सहभागी झालेला आहे, त्याच्यासाठी अल्पोहार म्हणून हजार पाण्याच्या बाटल्या, बिस्किटाचे पुडे चंद्रकांत शिंदे सरपंच गडद यांच्या वतीने देण्यात आलेले आहेत. त्याबद्दल चंद्रकांत शिंदे यांचे सगळे तमाम मराठा बांधव आभारी आहेत.
गावाकडून मुंबईत दाखल झालेल्या मराठा बांधवांसाठी आता गावातूनही मराठा बांधव भगिनी जेवणाचे साहित्य पाठवत आहेत. तर मुंबईत सुरू झालेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गावागावातील मराठा बांधव नियोजनाच्या बैठका घेऊन एकत्रित गाड्यांनी जाण्यासाठी तयारी करताना दिसत आहेत. खेड तालुक्यात सर्वत्र गणेश मंडळांची धूम पाहावयास मिळत आहे. काही हौशी गणेश भक्तांनी चक्क घरातच सार्वजनिक मंडळांच्या प्रमाणे भव्य देखावे केल्याची बाब पाहावयास मिळत आहे. आळंदी येथील अमित कुऱ्हाडे यांच्या परिवाराने चक्क घरच्या गणपतीसमोर बाबा महाकाल भस्म आरती हा देखावा तयार केलाय. हा संपूर्ण देखावा हलता असून इको फ्रेंडली आहे. चाकणमध्ये गणेश मंडळांचे देखावे पाहण्यासाठी आता मोठी गर्दी होऊ लागली आहे. यंदाच्या वर्षी अनेक मंडळांनी समाज प्रबोधनपर अत्यंत भव्य दिव्य व जिवंत देखावे सादर केले आहेत. पुणे लाईव्हच्या वतीने दररोज खेड तालुक्यातील व चाकण शहरातील काही मंडळांची माहिती व देखावे याबाबत आढावा घेतला जाणार आहे. पुणे लाईव्हचे प्रतिनिधी प्रफुल्ल टंगसाळे, सतीश आगळे व रत्नेश शेवकरे यांनी काही मंडळांचा शनिवारी तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला आढावा पाहूयात.
श्री समस्त बालवीर मंडळ नेहरू चौक चाकण.
मी अध्यक्ष नात्याने सांगू इच्छितो की यावर्षी मंडळ नव्याण्णव वर्ष साजरं करते आणि पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसला मंडळाचा शतक महोत्सवी आहे. मंडळाने जवळजवळ आज चार ते पाच पिढ्या या ठिकाणी पाहिलेल्या आहेत आणि आमच्या आजोबांच्या काळापासून, वडिलांच्या काळापासून, भावांच्या काळापासून मंडळ अतिशय कार्यरत आहे. यावर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या मंडळाचे जे युवा कार्यकर्ते, या युवा कार्यकर्त्यांनी धाडसी निर्णय घेतला आणि आम्हाला जे पूर्वी मूर्ती चलचित्र सादर करायचे त्यावर्षी एकदम बदल केला आणि युवा कार्यकर्त्यांनी तो बदल करून अतिशय यशस्वीपणे साजरा केला. जवळजवळ पस्तीस कलाकारांचा संच आहे की जो संच शिवपार्वती विवाह सोहळा हा साजरा करते आणि सर्व चाकण पंचक्रोशीमध्ये हा विवाह सोहळा अगदी लोकांच्या पसंती उतरलेला आहे. सगळ्या लोकांच्या चेहऱ्यावर अतिशय हसू आहे आणि लहान मुलांना अतिशय आनंद होतोय. आणि पुढच्या वर्षी मंडळ सामाजिक कार्य, धार्मिक कार्य आणि मंडळाच्या युवा कार्यकर्त्याकडून शताब्दी महोत्सव अतिशय भव्य दिव्य साजरा केले जाणार आहे आणि ते सर्व श्रेय हे युवा कार्यकर्त्यांना जाईल असे या ठिकाणी मी सदिच्छा देतो. आणि मंडळाच्या वाटचालीला या ठिकाणी सर्व जनमानसातून अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आम्ही वर्गणी गोळा करायला गेल्यानंतर लोक अतिशय भरभरून वर्गणी देतात, वाढून वर्गणी देतात, कसल्याही प्रकारची कुचराई करत नाही. या सर्वामागे आमच्या गणरायाचा आशीर्वाद आम्हाला आहे.
नमस्कार. या ठिकाणी चाकणच्या चिंतामणी बोलाई माता मित्र मंडळ या ठिकाणी एकोणपन्नासाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. या वर्षीचा जो देखावा मंडळाने या ठिकाणी उभा केलेला आहे त्यामध्ये महाबळेश्वर येथील सुप्रसिद्ध असं पांडवकालीन मंदिर, कृष्णामाईचं जे पांडवकालीन मंदिर आहे, या मंदिराचा देखावा या ठिकाणी मंडळाने यावर्षी उभा केलेला आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या महिनाभरापासून स्वतःहून ही प्रतिकृती संपूर्ण हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे. मंडळ गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतं. याच्यामध्ये अन्नदान सोहळा असेल, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, त्याचप्रमाणे विविध सामाजिक कार्यक्रम, त्याचप्रमाणे बालवर्गामध्ये असणारे विविध स्तुत्य उपक्रम, असे विविध उपक्रम आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम मंडळाने गेल्या पन्नास एकोणपन्नास वर्षापासून या ठिकाणी अविरतपणे चालू ठेवलेलं आहे.
श्री क्षेत्र भीमाशंकर विकास आराखडा कुंभमेळा दोन हजार सत्तावीस गर्दी व्यवस्थापन आणि इतर सोयीसुविधा या विकास आराखड्यास उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून राज्य शासनाने आज दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी यासाठी सातत्याने मागील काही काळात पाठपुरावा केला होता. या योजनेअंतर्गत मंदिर परिसर, वाहनतळ, भाविक सुविधा केंद्र, शौचालय, लॉकर, दुकाने, बस स्थानक व दिव्यांगांसाठी सुलभ व्यवस्था अशा विविध पायाभूत सुविधा विकसित होणार आहेत.
यामध्ये निगडाळे येथे भाविक सुविधा केंद्र व वाहनतळासाठी एकशे त्रेसष्ट कोटी, श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिर परिसर विकास नव्वद कोटी व राजगुरुनगरकडील मार्ग व श्री कोटेश्वर मंदिरांचा जीर्णोद्धार यासाठी तेहतीस कोटी रुपये, निगडाळे येथे होत असलेल्या वाहनतळावर दोन हजार चार चाकी वाहने, दोनशे मिनी बस, पाच हजार दुचाकी वाहने यांच्याकरता वाहनतळ, भाविकांकरता वेटिंग हॉल, स्नानगृह, शौचालय, लॉकर सुविधा, दुकाने निर्माण केली जाणार आहेत. त्याचबरोबर भीमाशंकर बसस्थानक व ज्योतिर्लिंग मंदिर परिसर यामध्ये बसस्थानकाचा पुनर्विकास, राम मंदिर व दत्त मंदिर पुनर्बांधणी, दिव्यांगांसाठी इलेक्ट्रिक वाहन दिल्या जाणार आहेत. तसेच राजगुरुनगरकडून नवीन मार्ग व श्री कोटेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार, ट्रेकिंग, वॉकिंग इत्यादी कामे केली जाणार आहेत. या विकास आराखड्यामुळे भाविकांना आधुनिक व सुसज्ज सुविधांचा लाभ मिळणार असल्याचे आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले.
MAHARASHTRA शासनाच्या नियोजन विभागाच्या माध्यमातून चार जून दोन हजार पंधरा रोजी एक आदेश पारित करण्यात आला आणि दोन हजार सत्तावीसला होणाऱ्या कुंभमेळ्याच्या धर्तीवर आपल्या भीमाशंकरच्या विकास आराखड्याला त्या ठिकाणी चालना मिळाली आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या नियोजन विभागाच्या माध्यमातून आदरणीय पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली, कलेक्टर साहेबांच्या आदरणीय जितेंद्र डुडी साहेबांच्या उपस्थितीमध्ये शेजारच्या तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील आणि खेड तालुक्याचे आमदार या नात्यानं मी स्वतः आणि सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष कौन्सिल हॉल पुणे येथे मीटिंग झाली आणि त्या दरम्यान आराखडा कशा पद्धतीनं करायचा, काय काय घ्यावं लागेल त्याचं प्रेझेंटेशन आर्किटेक्टच्या माध्यमातून झालं. त्यामध्ये <clears throat> खेड तालुक्यामध्ये खेड तालुक्याच्या हद्दीतून हा विकास आराखड्याला अधिकची कामं व्हावी म्हणून त्या ठिकाणी प्राधान्यानं मागणी लावून धरली आणि खरं आपलं कोटेश्वर मंदिर भोरगिरीचं त्या परिसराचा विकास होऊन आपल्या खेड तालुक्याच्या हद्दीतून भीमाशंकरला जोडणारे रस्ते, त्याचबरोबर पर्यटनासाठी असणारी सर्व पॉईंट या सर्व गोष्टीचा समावेश त्यामध्ये व्हावा. भीमाशंकर मंदिर हे खेड तालुक्याच्या हद्दीत असल्यामुळं त्या ठिकाणचे सभोवतालचं घरं असतील, पार्किंग असेल, राम मंदिर असेल, गणेश मंदिर असेल किंवा इतर सर्व पॉईंट असतील त्या ठिकाणी या आराखड्यामध्ये समावेश करावा म्हणून प्राधान्यानं मी मागणी केली आणि त्या मागणीचा विचार होऊन खऱ्या अर्थानं त्या सर्व गोष्टीचा समावेश या विकास आराखड्यामध्ये घेण्याचं माननीय पालकमंत्री महोदय आणि कलेक्टर साहेबांनी मान्य केलं. आणि त्यानंतर मुख्य सचिव महोदयांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समितीची दहा हजार दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी बैठक झाली. त्यामध्ये मी आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांनी सर्व अधिकारी उपस्थित होतो. या सर्व गोष्टीचा समावेश झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी हा फायनल आराखडा शिखर समितीच्या मंजुरीसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक झाली. त्या बैठकीला सुद्धा मी, वळसे पाटील साहेब, आपल्या देवस्थानचे अध्यक्ष, सर्व संबंधित अधिकारी आणि सांस्कृतिक मंत्री सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी या सर्व प्रस्तावाला मंजुरी दिली आणि त्या व्यतिरिक्त दोन्ही आमदारांना विचारलं की अजून काही यामध्ये समावेश करायचा असेल तर आजच्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी फायनल होणार आहे आणि मग त्यानुसार खेड तालुक्याच्या हद्दीतून जी जी कामं होणं गरजेचं होतं त्या समावेश झाल्यामुळं त्यावेळेस मी खऱ्या अर्थानं समाधानी तालुक्याच्या वतीने होतो. आणि आनंदाची बाब म्हणजे आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा जी आर माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांनी माझ्याकडे सुपूर्त केला आणि या जी आरनुसार जी जी कामं समावेश आहेत त्यामध्ये प्रत्येक कामाला किती कोटी रुपये आहेत हे सगळं या जी आरमध्ये समावेश केलेला आहे. हा जी आर लोकांपर्यंत प्राप्त निश्चित होणार आहे. इमारतीची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, मंदिराचं काम असेल, परिसराचं काम असेल, सुविधा केंद्र असतील, त्याचबरोबर विविध कामे अशा पद्धतीनं या ठिकाणी कामं होणार आहेत. राजगुरुनगर ते निगडाळे रस्त्याचा समावेश आहे. त्याचबरोबर राजापूर येथील एस टी डी पर्यटक निवासाबाबत आहे, हेलिपॅडचा समावेश आहे. भीमाशंकर पोलीस स्टेशन अतिरिक्त मनुष्य मुख्यबळाबाबत निर्णय झालेला आहे. वीज पुरवठा, पाणी पुरवठा या सर्व गोष्टींचा समावेश या ठिकाणी झालेला आहे आणि रोपवेचा सुद्धा काही भाग या ठिकाणी धरलेला आहे. त्यामुळं ह्या सर्व कामं पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून येत्या महिन्याभरामध्ये सुरू होऊन दोन हजार सत्तावीस कुंभमेळ्यापूर्वी ही सर्व कामं पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. आणि त्यामुळं MAHARASHTRA शासनाच्या व माध्यमातून MAHARASHTRA शासनाचे नियोजन विभागाचे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद देतो. जय भीमाशंकर.
उपअधीक्षक भूमी अभिलेख खेड कार्यालयामध्ये अनागोंदी कारभार सुरू असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. जागृत ग्राहक संघटनेचे राज रेटवळे यांनी कार्यालयाला भेट दिली असता सरकारी अधिकाऱ्यांनी लॅपटॉप खासगी माणसं हाताळत असल्याचे धक्कादायक प्रकार समोर आल्याचे त्यांनी पुणे लाईव्हला कळवले आहे.
तू ऑफिशियल याच्यावर हे कसं काय चालवतो?
ऑफिशियल म्हणजे ऑफिशियल साहेबांचा लॅपटॉप आहे.
साहेबांचा लॅपटॉप आहे, तुला त्यांनी परमिशन काय कोणत्या बेसवर दिली? तुझी भरती कुठल्या संस्थेमार्फत झाली का काय झाली? तू कुठल्या याच्यावर काम करतो इथं? इथं अश्विनी मंद मॅडम मॅडम आहेत, यांची जागा आहे.
जाऊ दे ठेवा
या ठिकाणी हे सरकारी कम्प्युटर हाताळतायत आणि सरकारी डॉक्युमेंट हाताळण्याचं यांचं काम चाललं आहे.
अहो ते साहेबां माणसं आले, त्याच्यामुळे लॅपटॉप चार्जिंग लावायला लावला होता, फक्त चार्जिंग लावायला लावला.
चार्जिंग नाही, हे मग कॅमेऱ्यामध्ये सगळं कॅप्चर झालं आहे, तुम्ही काय करत होते.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
I D card माझं पुण्याचं असल्यामुळे मी ते घालत नाही. दुसरं आहे दाखवू का?
नाही नाही, असं नाही ना, कार्यालयात काम करायचं म्हटल्यावर तुम्हाला I D card घालणंच आहे.
आता आहे ना I D card, तर ते गळ्यातलं नाही.
नाही नाही, गळ्यात घाला ना तुम्ही. तुम्ही काय ला त्याची काय लाज वाटते का तुम्हाला?
लाजायचा नाही प्रश्न, काय ते त्याला हे केलं दुसरं आहे ना माझ्याकडे.
हा मग
हे काय माझ्याकडं फार जुनं लागल्यापासूनच आहे, हे लागलं नवीन लागलं तेव्हाचं.
नाही नाही, त्याचा विषय नाही आहे. तुम्ही गळ्यात का कार्ड घालत नाही?
MAHARASHTRA राज्य क्रीडा व युवक सेना संचालनालय यांच्या माध्यमातून राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने राजगुरुनगर येथील महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक नितीन वरकड यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा जिल्हास्तरीय गुणवंत क्रीडा शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चाकण महाविद्यालयात व्याख्यानमालेचे आयोजन. चाकण शिक्षण मंडळाच्या कला व वाणिज्य महाविद्यालयांमध्ये संस्थापक अध्यक्ष शरद जोशी यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. एक सप्टेंबर ते तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी साडेनऊ वाजता व्याख्याने होणार आहेत.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.